उंब्रजकरांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. उंब्रजचा हा भराव पूल आहे, ज्यामुळं गेले 20 वर्षांपासून अनेक यातना उंब्रज आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी सोसल्या. मोठ्या प्रमाणावर अपघात झाले, वाहतुकीच्या गैरसोयी झाल्या, व्यापारी नुकसान झालं, बाजारपेठेचं नुकसान झालं. परंतु आता गेल्या 20 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर उंब्रजला उड्डाणपूल मंजूर झालेला आहे. अनेक लोकप्रतिनिधींनी, स्थानिक ग्रामस्थांनी यासाठी प्रयत्न केले. विशेषतः कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी या उड्डाणपुलासाठी प्रयत्न केले. उंब्रज येथे झालेल्या आंदोलनात त्यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला होता आणि अखेर या उड्डाणपुलाला आज मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे हा भराव पूल काढून या ठिकाणी उड्डाणपूल होणार आहे. जवळपास 108 कोटींचा निधी या उड्डाणपुलासाठी मंजूर झालेला आहे आणि 2 वर्षात हे काम पूर्ण करण्यात येणार आहे. त्यामुळे उंब्रजकरांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. Pravin Kamble, OM TV news, Umbraj. Umbraj गावातील नागरिकांच्या 16 वर्षापासूनचा लढा अखेर फलद्रूप ठरला आहे. बहुचर्चित उंब्रज उड्डाणपुलाच्या बांधकामाची निविदा अखेर 3 नोव्हेंबर 2025 रोजी जाहीर झाली आहे. उंब्रजच्या विकासासाठी हा ऐतिहासिक क्षण मानला जातोय. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर व्यापारी, शैक्षणिक आणि औद्योगिक केंद्र म्हणून ओळख असलेल्या उंब्रज गावची ओळख अनेक वर्षांपासून संघर्षाची ठरली. 2003 साली महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम होताना बांधण्यात आलेल्या भराव पुलामुळे गाव दोन तुकड्यात विभागलं गेलं. एकीकडे पश्चिमेकडील जुनी बाजारपेठ आणि दुसरीकडे पूर्वेकडील नवी उभारलेली बाजारपेठ. या विभागणीमुळे उंब्रजच्या आर्थिक, सामाजिक आणि व्यापारी चेहराच बदलला. म्हणूनच गेल्या 1.5 दशकांपासून गावकऱ्यांची एकच मागणी होती की उंब्रजला उड्डाणपूल व्हावा. ग्रामपंचायतीपासून नागरिकांपर्यंत, आंदोलनापासून निवेदनापर्यंत आणि केंद्र आणि राज्य सरकारपर्यंत सातत्यानं चाललेला हा लढा अखेर यशस्वी ठरला आहे. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या पाठपुराव्यामुळं आणि उंब्रज ग्रामस्थांच्या जनआंदोलनामुळं केंद्रस्तरीय सकारात्मक निर्णय झाला असून 108 कोटी रुपयांचा या भव्य प्रकल्पाची निविदा आज जाहीर करण्यात आली आहे. या उड्डाणपुलाची लांबी सुमारे 1 किलोमीटर असणार असून त्यामध्ये सेवा रस्ते, स्लिप रोड आणि जोड रस्त्यांचा समावेश करण्यात आला आहे. कामाची मुदत 2 वर्षे निश्चित करण्यात आली आहे. या संदर्भात बोलताना सामाजिक कार्यकर्ते कमलाकर पाटील म्हणाले,
नमस्कार. गेली बऱ्याच वर्षापासून हा भरीव पूल झाल्यापासून लोकांचे खूप हाल झाले, मार्केटचे बी खूप नुकसान झाले आणि बऱ्यापैकी ॲक्सिडेंट बी भरपूर झाले. पण आज सर्व लोकप्रतिनिधींनी मिळून व आमदार माननीय मनोजदादा घोरपडे सर यांच्या प्रयत्नातून आज उड्डाणपुलाला मंजुरी मिळाली. त्याबद्दल सर्वांचं व मनोजदादा घोरपडे साहेबांचं मनपूर्वक आभार.